ओंजळीत घेतले बाबाने चवदार तळ्याचे पाणी. ओंजळीत घेतले बाबाने चवदार तळ्याचे पाणी. लढले त्या महाडच्या रणमैदानी. भीमबाबा लढले त्या महाडच्या रणमैदानी. लोक करी गर्जना बाबांच्या विजयाची. लोक करी गर्जना बाबांच्या विजयाची. रणांगणी आली जनता फेकून काठी घुंगराची. रणांगणी आली जनता फेकून काठी घुंगराची. भीमबाबा म्हणू लागले व्हा स्वाभिमानी. भीमबाबा म्हणू लागले व्हा स्वाभिमानी. त्या चवदार तळ्यावरी झाली देशना बाबाची. त्या चवदार तळ्यावरी झाली देशना बाबाची. भाराभर गळसऱ्या हातात गोट पाटल्या, ही खूण आहे शूद्राची. भाराभर गळसऱ्या हातात गोट पाटल्या, ही खूण आहे शूद्राची. मुलींना शिक्षण द्या असे म्हणू लागले बाबा परिषदेतुनी. मुलींना शिक्षण द्या असे म्हणू लागले बाबा परिषदेतुनी. लढले त्या महाडच्या रणमैदानी. भीमबाबा लढले त्या महाडच्या रणमैदानी. बाबांच्या स्पर्शाने झाले पवित्र पाणी चवदारचे. बाबांच्या स्पर्शाने झाले पवित्र पाणी चवदारचे. इतिहासाच्या पानावर नाव कोरले बाबांचे. इतिहासाच्या पानावर नाव कोरले बाबाचे. भीमबाबामुळं बळ आला साऱ्यांच्या मनी. भीमबाबामुळं बळ आला साऱ्यांच्या मनी. लढले त्या महाडच्या रणमैदानी. भीमबाबा लढले त्या महाडच्या रणमैदानी. ओंजळीत घेतले बाबाने चवदार तळ्याचे पाणी. ओंजळीत घेतले बाबाने चवदार तळ्याचे पाणी. लढले त्या महाडच्या रणमैदानी.